नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम संभाजीनगरचा शेतकरी या पेजवरती मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. पेजवरती नवीन असेल तर पेजला फॉलो करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता जी दोन दिवसात आहे पोळ्याची अमावस्या येते. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांचा असा आहे म्हणजे चालू असतं की आपल्याला पोळ्याला फवारणी करायची, बोंडाळीसाठी पोळ्याला फवारणी करायची. तर शेतकरी मित्रांनो, पोळ्याला आपण बोंडाळीची फवारणी का करतो? तर त्याचे कारण असं की बोंडाळीचे जे पतंग असतात ते पोळ्याची जी अमावस्या असते म्हणजे जी रात्र असते त्या रात्री अंडे खूप जास्त प्रमाणात अंडे घालतात आणि जे आपले बाकी मित्र कीटक असतात ते रात्री त्यांना काही डिस्टर्ब होत नाही, त्यामुळे ते अमावस्याच्या रात्री खूप जास्त प्रमाणात अंडे घालतात. आणि शेतकरी मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्याला आपल्याला फवारणी कधी करायची, पोळ्याच्या अगोदर करायची की पोळ्याच्या नंतर करायची? तर आपण पोळ्याच्या अगोदर फवारणी केली तरी तर तरी पण चालते आणि पोळ्याच्या नंतर फवारणी केली तरी चालते. तर पोळ्याच्या दोन दिवस अगोदर आपण फवारणी करू शकतो. त्याचा फायदा आपल्याला असा होणार आहे की बोंडाळीचे जे पतंग आहे ते आपल्या कापूस पिकावरती अंडे घालणार नाही, पात्या पाते असो किंवा आपले फुलं असो त्यामध्ये अंडे घालणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण पोळ्याच्या दोन दिवसानंतर फवारणी केली तर तरी पण आपल्याला फायदा होणार आहे. त्याचे कारण असं की जे बोंडाळीचे पतंग आहे त्यांनी जे पात्यात किंवा फुलात किंवा पानावरती अंडे घातले असं त्यामध्ये आपण गॅस पॉयझनचा वापर करून त्या अंडीनाशकचा वापर करून अंड्यांचा नायनाट करू शकतो किंवा अळींचा नायनाट करू शकतो. पण आपल्याला त्यात एक काळजी घ्यायची की आपल्याला पोळा झाल्यानंतर तीन ते चार दिवसाच्या आतच फवारणी करायची. चार दिवसानंतर अंड्यामधून अळी बाहेर येणार आहे आणि अळीचे कंट्रोल करणे आपल्याला थोडे अवघड जाते, तर आपल्याला ती फवारणी तेव्हा करून घ्यायची. आणि शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण फवारणीमध्ये काय काय वापरणार आहे, तर आपल्याला थ्रिप्सचे नियोजन करायचे आहे. थ्रिप्सचे नियोजन यासाठी करायचे की आपल्या कपाशी पानं मागच्या साईडने थ्रिप्सचा भरपूर प्रमाणात अटॅक झालेला असतो आणि पानं हे आकाशाच्या साईडनं वरती होऊन त्यावरती कोकडा येतो. तर त्यासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल हे घटक असले कोणतेही कीटकनाशक वापरायचे. त्यामध्ये तुम्ही पोलीस वापरू शकता, योरो वापरू शकता किंवा फ्लुन्स यांसारख्या कीटकनाशकाचा वापर करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला बोंडाळीचे नियंत्रण करण्यासाठी अंडीनाशक प्लस अळीनाशक यांचा वापर करायचा आहे, म्हणजेच आपल्याला गॅस पॉयझनचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही सुमिटोमो कंपनीचे मेशी या कीटकनाशकाचा वापर करू शकता. त्याचे प्रमाण आपण पस्तीस ते चाळीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी घेणार आहोत मित्रांनो. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मेशी उपलब्ध नाही झाले तर प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकाचा पण आपण वापर करू शकता. त्याचे प्रमाण आपल्याला तीस ते पस्तीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्यायचे. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण बघितले तर मागील चार पाच दिवसापासून आणि आणखीन बावीस तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सतत हा पाऊस पडत राहिल्यामुळे आपल्या कपाश पिकावरती बुरशीजन्य रोगांचा अटॅक होतो, पातेगळ होते. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या पानावरती पावडर मिल्डू पण येतो, म्हणजेच पान पा पाठीमागच्या साईडनं पांढरे व्हायला लागते आणि वाळून गळून जाते. तर त्यासाठी आपल्या एखाद्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही टेबुकोनाझोल प्लस सल्फर घटक असलेले कोणतेही बुरशीनाशक वापरू शकता. त्यात तुम्ही हरू वापरू शकता किंवा कोहिनूर या बुरशीनाशकाचा पण वापर करू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही बघितलं तर एकंदरीत आपल्या कपाशीची जी वाढ आहे ती साडेतीन ते चार फूट झालेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक आठ ते दहा दिवस वाढी थांबून आपल्या फळफांद्यांची वाढ करायची आहे, पात्यांची पात्यांच्या संख्येत वाढ करायची आहे, पात्यांची गळ थांबवायची आहे, फुलांची गळ थांबवायची आहे आणि पात्याचे रूपांतर फुलात होऊन त्याचे कैरीमध्ये रूपांतर कसे होईल ते बघायचे. तर त्यासाठी आपल्याला चमत्कार या पी जी आरचा वापर करायचा आहे. त्याचे प्रमाण आपल्याला वीस लिटर पा वीस लिटरच्या पंपासाठी पंचवीस ते तीस मिली एवढे घ्यायचे. आणि यासोबतच आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर अवश्य करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, फवारणी आपल्याला पोळ्यानंतर तीन दिवसाच्या आतमध्येच करायची, तेव्हाच आपल्याला बोंडाळीवरती छान असे नियंत्रण भेटणार आहे. फवारणी आपल्याला आपल्या कापूस पिकावरती दाट करायची आहे आणि त्यासोबत आपल्याला पाण्याचा पी एच मेंटेन व्हावा त्यासाठी पी एच बॅलन्सरचा नक्की वापर करायचा आहे. धन्यवाद.